आज rushipanchami आणि त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी जमा केलं आणि नंतर स्वच्छ आंघोळ करून भाजी आणि भाकरी बनवायला घेतली. ही भाजी आपण 21 भाज्या एकत्र करून तयार करतो आणि हे तेल मोहाच्या फळांचं असतं, त्यापासून आपण ही भाजी बनवतो. दुसरं तेल याला चालत नाही. प्रत्येक गावोगावानुसार पद्धती बदलत असतात आणि ही आमच्याकडे लाल तांदळाची भाकर बनवतात rushipanchamiसाठी. आता आपली ही भाकर आणि भाजी बनवून झालेली आहे. लगेचच मी पूजा मांडून घेतली. रेतीची पिंड बनवली आणि मातीचे ऋषी बनवून घेतले आणि त्यांची सागरसंगीत पूजा करून घेतली. तसं तर आम्ही ही पूजा एका मंदिरावर करतो, पण तब्येत बरी नसल्यामुळे मला ही पूजा घरातच मांडावी लागली. पूजा सर्व मांडून नैवेद्य दाखवलं आणि मग मी आरती करून घेतली आणि मग आपला हा नैवेद्याचा प्रसाद खाऊन उपवास सोडला. तुम्हाला माझी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.